नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल व आपणास महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त आपल्या बजेटमधील जर जागा पाहायच्या असतील तर आत्ताच आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन जागेंचे अपडेट्स आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा व आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन जागेंचे अपडेट्स या ग्रुपद्वारे सहा ते सात दिवस अगोदरच मिळवत जा. मित्रो, आजची जागा खूपच सुंदर आहे. संपूर्ण सपाट निसर्गाच्या सानिध्यात आणि नव्याने विकसित होणाऱ्या नवीन महाबळेश्वरमध्ये अतिशय सुंदर अशी जागा आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. तेव्हा या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पहा व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. चला तर मग मित्रो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची जागा ही जिल्हा सातारा, तालुका पाटण या ठिकाणची असून गोरेघर या धरणापासून आठ ते दहा किलोमीटर, पाटण या शहरापासून एकोणीस ते वीस, तर कराड चिपळूण या स्टेट हायवेपासून सदरची जागा ही सतरा ते अठरा किलोमीटर अंतरावर आहे. जागेस अतिशय सुंदर असा व्ह्यू असून गावाला जाणाऱ्या मेन रोडला, डांबर रोडला लागून ही जागा आहे. संपूर्ण जागा ही मित्रो सपाट मातीची आहे आणि महत्त्वाचे म्हणजे सदरची जागा ही नव्याने विकसित होणाऱ्या नवीन महाबळेश्वरमध्ये आहे. त्यामुळे पर्यटकासाठी व पर्यटन स्थळासाठी अतिशय सुंदर अशी जागा आहे. जागेचा वापर जर आपण करावे झाल्यास तर आपण या ठिकाणी ॲग्रो टुरिझम म्हणा, फार्म हाऊस, रिसॉर्ट यासाठी देखील या जागेचा वापर करू शकता. संपूर्ण जागा ही मातीची असल्यामुळे आपण या ठिकाणी भात शेती, फळबाग लागवड, स्ट्रॉबेरी लागवड इत्यादी प्रकारची शेती करून देखील या जागेतून खूप चांगल्या प्रकारचा नफा नक्कीच कमवू शकता.
मित्रो, जागा विकत घ्यायची आहे आणि आपल्या पैशाची योग्य गुंतवणूक करायची असेल तर अशा या नवीन महाबळेश्वरमध्ये आजच आपण आपल्या पैशाची गुंतवणूक कराल तर भविष्यात याच जागेतून आपणास चांगला परतावा, चांगले रिटर्न्स हे नक्कीच मिळणार आहेत. कारण मित्रो, नवीन महाबळेश्वर या पर्यटन स्थळासाठी शासनाने खूप मोठ्या प्रमाणात निधी मंजूर केला आहे. त्यामुळे भविष्यात या नव्याने विकसित होणाऱ्या नवीन महाबळेश्वरमध्ये जागेंचे रेट हे गगनाला भिडलेले आपणास नक्कीच पाहावयास मिळतील. जसे की महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण महाबळेश्वर या ठिकाणी जागेंचे रेट हे एक लाख रुपये गुंठा, दोन लाख रुपये गुंठा अशा प्रकारे आपणास पाहावयास मिळत असेल. अशाच प्रकारे आपणास या नव्याने विकसित होणाऱ्या नवीन महाबळेश्वरमध्ये देखील असे रेट व्हायला वेळ लागणार नाही. तेव्हा मित्रांनो, आपल्या पैशाची गुंतवणूक योग्य जागेमध्ये कराल तर भविष्यात आपण चांगले रिटर्न्स हे नक्कीच मिळवू शकाल. तेव्हा वाट कसली बघता, त्वरित आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलशी संपर्क करा. या जागेसाठी आपली साईट व्हिजिट बुक करा व या नवीन विकसित होणाऱ्या नवीन महाबळेश्वरमध्ये आपली हक्काची जागा आजच विकत घ्या व जागेचे मालक व्हा. मित्रो, या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे आठ एकर आहे. सिंगल सात बारा एकाच फॅमिलीच्या नावावर असलेली वर्ग एक क्लिअर टायटल अशी जागा आहे. जागेच्या सभोवताली अतिशय सुंदर असे निसर्ग सौंदर्य व गर्द धुक्याने नटलेला निसर्ग परिसर आपणास या ठिकाणी अगदी मन प्रसन्न करून जाते. मित्रो, त्यामुळे अशा या नवीन महाबळेश्वरमध्ये आजच आपली जागा विकत घ्या. मित्रो, या जागेची किंमत ही जागा मालकाने फक्त चार लाख पन्नास हजार रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून ती किंमत नॉन निगोशिएबल किंमत आहे. कारण नव्याने विकसित होणाऱ्या नवीन महाबळेश्वरमध्ये आपणास अशी जागा एवढ्या कमी किमतीत शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र सोडू नका. मित्र, ही आहे शेतजमीन, ॲग्रिकल्चर लँड. आपणास ही जागा विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण नाईन्टी वन प्रॉपर्टी आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कोठेही जागा खरेदी करू शकता. तेव्हा स्क्रीनवर दिलेल्या आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. मित्रो, आपणास ही जागा आवडली असेल तर या व्हिडिओस लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओस आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर देखील करा. धन्यवाद.